माझी.
तर नमस्कार मंडळीनो, 2 महिन्यापासून आम्ही जो प्लॅन केलो तो आज सक्सेस झालो. आज तारीख हा 16 जुलै.
16 जुलै.
आणि आम्ही चाललो आता पुण्याक Ganpati दर्शनसाठी. तर भरपूर सारी मजा येतली, कारण सगळेजण मित्र आहोत. आणि मेन प्रॉब्लेम होतो तो गाडयेचो, पण गाडी आता आपल्याकडे हा Sumo, Tata Sumo.
Gold gold gold.
तर आता विषय फक्त एक हा की माका सुमो गाडी लागता आणि प्रफुल आमचो रातभर गाडी चलयतलो.
हे काय तुमचं सुमोच आधी काय तर ठराय, हो सांगता माका सुमो लागता हो ना.
हा लागता म्हणजे सुमो लागता म्हणून आम्ही घेतली.
तू काय लागतं?
बाबा नारळ कोणतो?
माझं.
हा एकट्याचो.
तुम्ही हाडा प्रत्येकाला.
एकच नारळ ठेवचा होता का? प्रत्येकाने द्यावून ठेव काय?
कसं नाही विचारते शास्त्र काय विषय आणलाय का?
कोकणात नारळ होत जाता समजलं मा.
Ganpati Bappa
मोरया.
पुण्याला आपलं.
Happy journey, happy journey.
म्हणजे काय असता?
शुभयात्रा.
तुमचा प्रवास.
Happy journey.
अरे.
कोले कोले.
आंबोली घाट चढाचे पहिले राखणदार श्रीदेव उपरलकर यांच्या पाया पडा गेलो. घाट चढताना राखणदाराक विसरल्या तर पुढचो प्रवास भयानक असता असं म्हटलं जाता. 4 अगरबत्ती काढून बऱ्या मनान ओवाळले आणि आमच्या शुभ प्रवासाक सुरुवात केली. रात्रीचे म्हटलं गाडी कमी असती तर तसा आहे नाही. काही वेळातच सागरान आमच्या आंबोलीत गाडी थांबूक लायल्यान. येताना आयोडेक्स हाडलेल्यान, खैसर लाव हाडलेल्यान काय माहिती. आणि चायसाठी हो पागल हा, पागल. परत हुकेरीमध्ये गाडी थांबेली. पहिली माझी वेस्ट थाली इल्लेली आणि सगळेजण आवळे घोटतात, कारण त्यांच्यानी एकदम दणदणीत ऑर्डर दिलेली आहे आणि ती माका कधीच आवडणार नाही. <laughs> भरपूर प्रवासानंतर आम्ही सातारा कराडमध्ये चायसाठी थांबलो आणि काही वेळातच आम्ही मोरगावाक पोहोचलो. सकाळी 6 वाजता बरोबर मोरगावाक पोहोचलो. आता आमका होती रूमची गरज. 4 जणांनी गाडयेत गुटली केली आणि 3 जण मंदिराच्या बाजूक रूम शोधूच्यासाठी गेले आणि आमका शेवटी रूम गावलो. आम्ही सगळ्यांनी बॅगे काढले आणि रूमाच्या साईडीन चलाक चालू केला. सकाळी बोलाचो प्रयत्न केले पण तोंडासून शब्द सुटाने आले म्हणून व्हॉइस ओव्हरच केलं. यांच्यानी सकाळी सकाळी बरोच खाचीत रूम शोधून काढले नाही पण बरोबर. आम्ही एका गेलो मुर्डेश्वर गेलो तशी फिलिंग येते. शेवटी रुमाचा डील 800 रुपयाक डन झाला. काय झाला तुझा नक्की? ते इले इले निराक बघते तू नुसतो. अरे ह्यो ह्यो निराक बघताय का? ह्या का? ये? तर म्हणजे न्हू सकाळी सकाळी तुमका बोलल्याप्रमाणे 10 वाजलेले थंयसर आणि ऑलमोस्ट सगळ्यांची तयारी झालेली आहे. फक्त सायको एक तयारी करून रवलेलो हा.
अस्वलाचे केस. जेवणाच्या आधी दोन Ganpati आम्ही देवदर्शन करतो, दोन गणपतींचा, त्यानंतर आणखी दोन गणपतींचं देवदर्शन करतो. त्याच्यामुळे आमका जरा घाई करूची हा. आता बघूया, आमका काय माहीत नाही किती किती मोठी लाईन आहे ती. 5 वाजल्यापासून तर लाईन बघितला, इतकी वाढली, इतकी वाढली, इतकी वाढली. पण कसं काल पूर्ण रात्रभर जागरण झाल्यामुळे उठाक कोण तयारच नाही. तसा बघू गेला तर मोरेश्वराचं दर्शन आमच्या रूमासूनच जाता. तयारी सगळ्यांची चालली, आता आमका फक्त मंदिरात जायचा होता. जाताना सगळ्यांचे बॅगे गाडीत ठेवचे होते, कारण आमच्या रूमाचो टायमिंग होतो 11. मंदिराच्या आवारात तर आम्ही पोहोचलेलो आणि बरा वाटा होता एकदम मस्त. जास्त काही गर्दी दिसेना होती. फुला घेतले, दुर्वा घेतलंय आणि मंदिराच्या दिशेने जाऊक चालू केलं. म्हटलं पुढे पुढे तरी गर्दी असतेली, पण गर्दी अजिबात नाही होती, म्हणजे देव पावलंच समजावाया. तुमका एकदा मंदिराच्या आजूबाजूचं वातावरण दाखवतंय, किती जबरदस्त वाटतं ना, एकदम भारी झा बघा. मित्रांचो आमच्या ताळमेळ नाही, आता ह्यांका सुदूक परत जावाय तडे. गणपतीचे व्हिडिओ फोटो काढू का अलावच नाही होता, नाहीतर तुमका सगळा काढून दाखवले असते. तरी टीव्हीतलं तो एक फोटो काढले. मागच्या साईडने एक मस्तपैकी मंदिराचा व्ह्यू काढले बघा आणि भारी वाटतं आणि बाजूचा परिसर सुद्धा. तर म्हणजे मोरगावच्या मोरेश्वर गणपतीचं अतिशय चांगल्या प्रकारे आमचं दर्शन झालेला आणि मेन म्हणजे काय गर्दी नव्हती, कारण गर्दी जेव्हा असता तेव्हा फास्ट फास्ट दर्शन घेऊचा लागता, पण यावेळी आपण फास्ट दर्शन घेऊचा लागणार नाही, कारण गर्दीच कमी होती. आरामात डोक्यात टेकून पिढीवरती डोक्यात टेकून आमका दर्शन घेऊक गावला. दुसरो Ganpati आहे पुढचो Ganpati घ्यायचो आम्ही. पुढे आता आपणाक खंयसर जावचा आहे आम्हाला अजून काय माहित नाही, मी शुभमाक विचारतोय. हे आता पुढे खंय जावचा?
Just hold on.
तर जस्ट होल्ड डाऊन कडे जावचा आपणाक.
सिद्धटेकला जातो.
Siddhatek Siddhivinayak.
Siddhatek Siddhivinayak या गणपतीचं दर्शन घेऊचा. त्या दर्शन कसं आहे व्यवस्थित ना एकदम?
त्याच्यानंतर होय, त्याच्यानंतर चिंतामणी.
तिसरं Ganpati चिंतामणी. चला तर व्हिडिओ असंच कंटिन्यू बघत राहा आणि शॉर्टमध्ये तुमका एकदम दाखवतो, त्याच्यामुळे व्हिडिओ पण जास्त लांब होऊच नाही. तर म्हणजे नो मोरगावच्या गणपतीचं दर्शन झाल्यानंतर जराशी आम्ही जरा पुढे येऊन थांबलो नाश्त्यासाठी, कारण सकाळी फक्त ह्या एका चोराने फक्त नाश्ता केला होता.
नाश्ता पाणीसाठी.
बैमान दोस्त आहे बैमान. मिसळ खाऊन झाल्यानंतर आमका एक कॉमेडी रील सुद्धा शूट करूची होती आणि आम्ही ती केली साताऱ्यामध्ये. Malvani hero 008 Instagram आयडीवर टाकलेली आहे, बघू शकताय. तर आता आम्ही असो बरोबर अहिल्यानगरमधल्या कर्जातला सिद्धिविनायकच्या दर्शनासाठी इलेलो आणि हैसर सुद्धा गर्दी नाही. म्हणजे तुमका मी एकाच सांगान, जुलैमध्ये तुम्ही या Ashtavinayak दर्शनासाठी एकदम सुशाखात दर्शन करू शकताय. वाव. 4-5 सिनेमॅटिक शॉट घेतल्यानंतर आम्ही मंदिरासमोर गेलो. तर नमस्कार मंडळी, आम्ही आता इलो सिद्धिविनायक गणपतीसाठी दर्शनासाठी आणि चिंचवडमध्ये मंदिराच्या समोरच आम्ही उभे आहोत. तरी आमका थंयसून येवच्यासाठी 1 तास लागलो जवळजवळ आणि आता आम्ही या ठिकाणी पोहोचलो. तर गणपतीचं दर्शन घेऊया, बघूया. जर हे जर CCTV जर नसतात तर मग आपणाक शूट करू गावात गणपतीचे व्हिडिओ काढू गावतील, बघू.
गण्या बाबू पप्पा म्हणता तुका.
आतमध्ये बाबा आधीच बोर्ड लावून ठेवलेले आहेत, फोटो काढू नको, व्हिडिओ काढू नको, त्याच्यामुळे जरा भियान मी काढूकच नाही, नाहीतर तुमका मस्तपैकी एकदम क्लिअर Ganpati दाखवले असते. तुम्ही ह्या आतमधलं वातावरण बघून घ्या. मंडळी, सिद्धटेक मध्ये सिद्धिविनायकचं दर्शन झालेलं आणि ह्यो आमचो आता दुसरा Ganpati. असे आणखी 6 Ganpati करूचे होते. आजच्या दिवसातलं दुसरं Ganpati खूप खूप मस्त वाटला. सिद्धिविनायक एकदम जबरदस्त, भारीच पॉवरफुल वाटला. जा काय काय मनात होता माझ्या तर सगळं मी सांगान टाकलंय, मित्रांनी सुद्धा आपल्या मनातलं सांगान टाकलेलं नाही असताना. आता आम्ही थांबाक नाही, पण महाप्रसाद सुद्धा होतो, पण आम्ही थांबाक नाही कारण ऑलरेडी आम्ही पावभाजी खाल्लेली, तुम्ही मागाशी बघल्यात. सो आता जरा इसर एक पुढे नदी आहे, तुम्हाला दाखवते. ही बघा तलाव, तलाव मरे का नदी. आता मी चाललो चिंतामणीच्या दर्शनासाठी. जाताना वाटेत आमका ही विठ्ठलाची वारी भेटली आणि मन अजून प्रसन्न झाला. चिंतामणी बाप्पाच्या आवारात आम्ही तर पोहोचलो आणि हैसर सुद्धा लाईन दिसेना होती, म्हणजे या बाप्पाचं दर्शन सुद्धा मस्त मिळताला. मित्र सगळे पुढे पुढे धावतात, ते आता खंय एकत्र रवले आणि एकत्र इल्याचा फील झाला. मंडळींनो, आम्ही आता इलो थेऊर हैसर आणि चिंतामणी ह्या तिसऱ्या Ganpati चं दर्शन घेऊच्यासाठी. त्यानंतर आज आमका चौथं Ganpati पण करूचो आपण. आमका आता टाइम पुरतो लोकांना माहीत नाही, पण नक्की प्रयत्न करू, उशीर झालो तरी जाऊ. काय बोल?
हो नक्की.
गर्दी नाही हा, गर्दी खूप कमी आहे, तुम्ही बघितल्या एवढीच गर्दी, एवढीच रांग आहे, नाही तर या पूर्ण भरलेला असता सगळा, पण यावेळी जास्त गर्दी नाही. खूप म्हणजे खूप भारी वाटतं, कारण पहिल्यांदाच मित्रांसोबत देवदर्शनला येलंय. आणि कामार असताना माझ्या मनात रोज रोज विचार येत की माका सुट्टी भेटली का नाही, माका सर पाठायतलो का नाही, आणि फायनली ता पुरा झाला आज. आणि आज एकत्र सगळे देवदर्शनसाठी येलो. आता पुढील Ganpati हा तो पुण्यातलो महागणपती आणि त्या ठिकाणी आता आम्ही पोहोचलो. सगळं प्रवास काय तुमका दाखवत राहावं नाही, कारण त्याच्यात आमचं भरपूर टाइम जाता आणि व्लॉग सुद्धा खूप मोठं होता. आणि या Ganpati च्या दर्शनासाठी थोडीफार रांग होती, तुम्ही बघू शकता एवढी एवढी रांग हा. पण हैसर एक वेगळाच फील होता, मस्तच वाटा होता, एकदम जबरदस्तच मंदिर बनवलेला, पूर्ण लाकडाचा मंदिर होता. आणि आजूबाजूचा परिसर काय असं होतो तुम्ही बघू शकताय, भारीच वाटतं एकदम मस्त. आतमधून दाखवचा गेला तर मंदिर असा आणि टीव्ही वरती तुमका Ganpati दाखवते, कारण आतमध्ये काढू गावात नाही गावात. बाबांचं एक खास फॅन फॉलोअर भेटलेलो हा.
बाबासाठी मोदक पण दिले ते
बाबाचे मोदक सुद्धा दिलेले आहेत त्यांनी, हे बघा. वा मस्त. आणि माझं मोबाईलची स्टोरेज झाली फुल, त्यामुळे जरा लेट चालू केले व्लॉग, पण काय विषय नाही. सर 4-4 5-5 आयफोन आपल्याकडे. आमच्याकडे तर बरं आता तुमचे उद्या परत 4 Ganpati ंचा दर्शन घेऊचा काय सारख्या काय ना.
नको.
बाबांचे फॅन फॉलोअर भेटले रे, ते व्लॉग मध्ये जरा सांगतो मंडळींका बाकीच्या. बरे माहित
होय मस्त. बाबा आहेत ना,
चला, हे चला मला मस्त एकदम बाबा, ते दिसतात व्हिडिओ तसेच, काय नवीन काय
बाबांका घेऊन यायचा. बाबांका घेऊन यायचा.
हा होय रे, जो तो तास सांगत असता.
बाबांका घेऊन यायचा.
तुम्हीच भेटा घ्यायचा बाबाकडे.
तुम्हीच भेटा घ्या
येऊ होय. आता Ganpati.
मला व्हिडिओ दिसतो त्याच्यापेक्षा जास्त एनर्जेटिक.
बाबा सांगले ना, बाबा ए बाबा ते सांगले ना असे असे गावलेले भेटाक बोले तो बाबा त्यांकाच बोले म्हणून कोणाक सांगितलं नाही की त्या वाईट वाटत आहे.
नाही, चल. आवडे चल ना आम्ही.
अरे होय, 2-3 तासात सांगले नाही.
पुण्यातच एका पुढच्या Ganpati जाताना एका पुलावरती गाडी पंक्चर झाली. 100 मीटर अंतरावर असलेल्या गॅरेजात गाडी हेली आणि पंक्चर काढून घेतलो. सागरो जरा टेन्शनात दिलो, त्याका वाटलं आपण पण होती. तर मंडळी रात्रीचे आता 10:15 वाजलेले आहेत आणि आमचं आत्ता जेवण करून झालेला संपूर्ण मस्तपैकी फुल आपली मित्र फॅमिली सगळ्यांचा जेवण करून झालेला एकदम जबरदस्त टेस्ट. आपणाक आता जाऊचा आणि ओझरला आणि जबरदस्त आम्ही रूम बघलेलो आणि तो किती रुपयात माहिती आहे?
ओझरला
फक्त 1000 रुपयात. हॉटेल समाधान, जबरदस्त taste, Pure veg.
pure veg. 1 2 3 स्टार्ट.
काय काय माका आजचा ह्या व्हेज जेवण मस्तपैकी आवडलेला. हॉटेल समाधान, नायगाव, नायगाव नाही काय तर
खरंच समाधान झाला.
खराब समाधान झाला.
नारायणगाव रोड.
समाधानकारक जेवण होता मग.
मस्त समाधान करा चांगला. आणि आज मी सुचिताक मारतले 100%.
प्रमोशन प्रमोशन जे प्रमोशन. तर मंडळी आम्ही एकीकडे थांबलेलो कारण आमका व्हाय झाला पान, गोडा पान. तर गोडा पान खावच्या टायमाकच ना आमका त्या सायडीन ना Ganpati दिसले. जबरदस्त Ganpati ची मूर्ती आहे. आज सगळीकडे Ganpati च Ganpati दिसत आहेत. गोडा पान दे.
ए सुजित,
Kokan.
गणा व्हिडिओ घेतोय का? खा पान खा. अरे
आंखों का तारा बड़ा सा सपना.
हे चोळा ते ह्याचा काय घेतलं तू कसे प्ले नको.
हे भारी बब्बी की बब्बी.
टायर पंक्चर जाता माहिती. अरे त्याका दाखव सोन्या, माका काय दाखवत.
त्यांनी बॅक कॅमेरा परत हा चला चल.
तर मंडळी जबरदस्त आम्ही एक लॉज बघलेलो हैसर रवाच्यासाठी एकदम कमी रुपयात जो तुमका सांगले होते मोरया Ganpati च्या शब्दाचा सगळा.
निवल काढण्याचं कुठं आहे बळ?
हा तुमका जर ओझरला येवचा असला Ganpati साठी, खंयचो Ganpati आता विघ्न हरता आणि ओझरला जर तुमका रूम होय असलो तर तुम्ही मोरया, कारण जबरदस्त मोरया लॉज हा.
मोरया लॉज मध्ये नक्की या.
या बरोबर तुमका दाखवतोय बाहेरसून असा सगळ्या न्यू हा ना रे, चांगला.
ये वा, चांगला चांगला.
याक मात्र काम फर्स्ट क्लास झाला. मेन म्हणजे रूम आमका बरे गावले, स्वस्त जरा, म्हणजे एकदम असे महाग असे नाही, 800-1000 रुपयापर्यंत आमका रूम गावले. ह्यो सुद्धा रूम मस्तपैकी 1000 रुपयाक गावला, पॉवरफुल ना.
ए तडे नको रे सागऱ्या बारा काय अरे मी सांगते तर ऐक एक गोष्ट.
बघ भाई ना.
12 वाजता.
अरे बारा मी तो काय सांगतोय, आमका पाय ठेवलेला हतुरणार निंदाची सवय नाही हा, त्याच्यामुळे ती जैसून बाथरूमासून लॉग येतं थैसर बिसर हे उशे टाकू नको.
नाही नाही, अरे सगळे नाही नाही, सगळे बाहेरसून इलेले आहेत, सगळ्यांना हात पाय धुवून मग मग तुला.
ऐकू आता माझ्या ह्या काढ नको, मला पाय दुखलो आता.
आणि तो माझ्या बाजू ह्यो नको, माझ्या बाजू नको, मी एकटो झोपतलोय तडे ह्या नाटका लय झाला मागीर.
ते रांडीच्या एक काम कर, मालका फोन लायतर.
अरे सुटलो मी
नाही नाही थांब, मालका फोन लायते, तुझ्यासाठी रूम बुक कर बाजूची. जा रांडे, कपडे तुझे जा, चल जा रांडीचं जा.
मालकान मी 200 रुपये देऊन त्याच्याकडे ह्याच्याकडे जाऊ खुर्चीकडे.
असंच जाऊया.
आम्ही इथून 5 बाहेर पडूया.
तो आमच्यात नाही जाय.
अजून आठ दुखतो आहे.
कंपनीचे शेअर आहेत त्याच्याकडे.
हात लावून बघ, हा बघ, हैसर सटकला हो.
सटकला राहुला बरा.
लावून रे, हा बघ, हात लावून.
अरे बघ, मेंदू सदा करून दिसतो खालच्या
मालिश कर.
5:30 आपण उठायचा होता आणि 7:30 वाजले आता. सायगन आणि सुजितान जाम उशीर केलो, कारण यांका उठायची सवय नाही लवकर.
मी माका वाटायचं, मी सगळ्यात पहिलं माणूस तुमच्या.
ताकद बघ किती लायता.
खूप खूप लेट उठलो, त्याच्यामुळे आता
आता झाला, चल लावून, आता झाला.
रात्री.
हे बाग आता योग्य उठलो, कोण कोण नाव गेलो आता आणि उशीर झालो भरपूर. आता आम्ही जातलो विघ्नहर्ताच्या दर्शनासाठी. आम्ही आता बरोबर रूमापासून काही अंतरावर असलेल्या विघ्नहर्ता Bappa च्या मंदिरासमोर असो. मंदिरासमोर असा दिसता. मंदिराच्या आतमध्ये गेलो पण व्हिडिओ काढू गावा नाही, कारण हैसर बोर्ड लावलेलो. मंदिराच्या साईडने तुमका मंदिर असा दिसता आणि सर आम्ही एक मस्तपैकी फोटो काढलो. मंदिराचा पूर्णपणे दगडी बांधकाम असा, बघून एकदम भारी वाटा होता. समोरच मित्र इच्छापूर्ती नाणा चिकटो होते.
दोघ जण असं आमचं.
दोघ जण आपल्या इच्छा पूर्ण होतले की नाही ह्या बघूच्यासाठी नाणा चिकटे येतात.
ते बघ, माका वाटतं जोरात दाबून द्यायला.
नाही नाही, पडली ती पडली.
नाना पडला भो, ए नाना इथं पडला भो, तर निगेटिव्ह विचार येत राहतले, समजला?
हो. साखरांचा हा पाच बघ बरा आहे बघ.
रवतले त्याच्यात.
सगळ्यांची इच्छा पुरी.
पैसे परत घेऊचे नसतात ते ते.
ते मी घरात घेऊन जाते काय?
मसाला डोसा, डर के आगे जीत. आज दुसरो दिवस, आटयल्या गणपतींचं दर्शन आरामात जातला असं माका वाटता, पण बघूया आता, काय आयडिया नाही, पहिल्या पहिल्यांदाच दिलो. तर म्हणजे Bappa चं दर्शन झालेला आणि आत्ताच आम्ही नाश्ता वगैरे केलो. आता नेक्स्ट गणपतीसाठी जातलो आम्ही पुढे. वातावरण एकदम भारी आहे, साफसफाई चांगली आहे. विघ्नहर्ताचं दर्शन घेऊन जबरदस्त वाटला. मंदिराच्या बाजूकच एक मस्तपैकी नदी आहे, थंयसर आम्ही फोटोशूट वगैरे केला आणि चलत चलत जरा पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर मस्तपैकी एक कलाकृती होती, आजी थंयसर थांबान बघू होते. ह्या चित्र एकदम बघूक भारीच वाटावा. त्यानंतर आम्ही नेक्स्ट Ganpati म्हणजे सहावा Ganpati बघूच्यासाठी निघालो, लेण्याद्री पर्वतावरचो Ganpati. डोंगराच्या मधोमध बरोबर Ganpati आहे. तर मंडळीनो, Ashtavinayak दर्शनसाठी आम्ही इसर आता पोहोचलो लेण्याद्री पर्वताकडे. मंदिराकडे जाण्यासाठी बरोबर 350 पायऱ्या आहेत आणि आम्ही ते चढाक चालू केले. हैसर सुद्धा गर्दी जरा जास्त वाटा होती. डोंगराच्या मधोमध Ganpati आणि एक व्ह्यू सुद्धा बघूक भारी वाटता. हो, सागरापासून सावध. कामाक लागल्यापासून हातपायांची हालचाल होत नसल्यामुळे आमका दम सुद्धा जरा जास्तच लागा होतो. सगळेजण हावळ घालू होते, पण काय विषय नाही, आमका हे पायरे न थांबता चढाचे होते. तुम्ही बघू शकताय की मित्र सुद्धा आता न थांबता चढाक लागले. चॅलेंज आहे तुका.
मोरया.
ए मध्ये मध्ये तुझा ताकद येता का?
साखरेचा चष्मा पडला आहे बघ.
बसायचा ना, चॅलेंज हा.
बसतलो कित्याक?
Accept challenge.
Yes bro.
Okay, हे बसले म्हातारे. खंय बसया?
300 पायऱ्या होत, आम्ही आता चढतो. काकी बसले सगळे सर. हे बघ, तुम्ही बघू शकता लोक बसली आहेत. ब्रो लेण्याद्रीच्या Ganpati Bappa कडे येलो, पण असा वाटा होता खयच्या तरी किल्ल्यावर येलो. मंदिराची कलाकृती बघून एक प्रश्नच पडता की कसा काय बनेला असतला दगड फोडून ह्या मंदिर आणि Ganpati Bappa चा पाषाण. खतरनाक रे. होय, खतरनाक. Bappa च्या दर्शन घेवच्यासाठी अशी लांब लांबसून लोक येतात, तुम्ही बघू शकताय. त्यांका हे पैशासून घेऊन येले आहेत. काय म्हणतात एका पालखी पालखीसून घेऊन येले. दर्शन घेऊन झाल्यानंतर काही अंतरावर जाऊन आम्ही जेलो आणि पुढच्या Ganpati म्हणजे सातव्या Ganpati कडे जाऊन निघालो. तो असा वरदविनायक. ह्या Ganpati कडे सुद्धा आमका जास्त गर्दी मिळाक नाही, तुम्ही बघू शकता एवढीच गर्दी आणि दर्शन सुद्धा एकदम मस्तपैकी झालं. आता आम्ही बरोबर पोहोचलो पालीच्या बल्लाळेश्वर Ganpati कडे, म्हणजेच आठव्या Ganpati कडे. हयसर अष्टविनायकाचो मॅप लावलेलो होतो आणि सगळ्या Ganpati ंचे फोटो सुद्धा लावलेले होते. पालीतल्या Ganpati क तुम्ही इल्यात का तुमका मंदिराच्या समोर असा काय काय दिसता आणि जराशे पुढे चालत गेलात का तुमची डायरेक्ट मंदिरात एंट्री. दर्शन घेऊन झाल्यानंतर Bappa च्या समोर बरोबर आम्ही बसलो. म्हटलं व्हिडिओ काढूक गावतला, पण व्हिडिओ काढूक गावाना जास्त व्यवस्थित, पण टीव्हीवरचो आणि ह्यो जरासो काढलेलो व्हिडिओ हा.
Ashtavinayak दर्शनामधला आजचा हा आमचा शेवटचा Ganpati बल्लाळेश्वरला आम्ही आलो आहोत. आज आमची ही जी आठ Ganpati ंची यात्रा आहे ती संपन्न होते आहे आणि आजचा हा शेवटचा दिवस आमचा आणि उद्या आम्ही जाणार आहोत रायगडला. तर आम्ही रायगडचं पण स्ट्रीमिंग करू हा Ganesh, बरोबर की नाही?
होय होय, रायगडचं नक्की नाही, पण स्टोरेज वगैरे फुल झालेले आहे, त्यामुळे रायगडचं नक्की नाही.
पण रायगड
बघू, प्रयत्न करू,
पण आम्ही प्रयत्न करू, आमच्याकडे म्हणजे फोन आहेत, पण बघू काय होते ते.
बघूया काय आता.
कसं वाटलं गौरेश तुला?
मस्त, भारी मजा आली फिरायला.
हा
नाही, मस्त वाटलं. आठीच्या आठी Ganpati चे दर्शन एकदम छान प्रकारे झालं.
माझं पण समाधान झालेलं आहे Ganpati आजचे दर्शन घेऊन.
शुभम.
तुमचं सगळ्यांचं समाधान झाला म्हणजे आमचा पण झालेला. सागरभाई मेन आहेत आपले, त्यांचं समाधान झाला म्हणजे सगळ्यांचा झाला.
बरं, आम्ही पण Ashtavinayak darshan केलो आणि तुम्ही पण हा Blog बघा, म्हणजे तुम्हालाही Ashtavinayak darshan घडेल आमच्या मार्फत.
येस, नक्कीच. आता आपण भेटूया डायरेक्ट उद्या. बोला Ganpati Bappa की.
मोरया.
Ganpati Bappa.
Ganpati.